जगन्नाथ अभयंकर म्हणाले, आम्हाला खात्री आहे की आमचा विजय नक्की होईल. नवी मुंबईमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना जगन्नाथ अभयंकर यांनी आपला आत्मविश्वास जाहीरपणे व्यक्त केला. ते म्हणाले, आम्ही सर्व उत्साही आहोत. आम्हाला खात्री आहे की आमचा विजय नक्की होईल. आम्ही ज्या पद्धतीने मागील 2 वर्षापासून सर्व शाळा शिक्षकांच्या संपर्कात आम्ही होतो, शिक्षकांची कामे मागील 17 ते 18 वर्षापासून सातत्याने आम्हीच करत आहोत. त्यामुळे आमचे हे शिक्षक आम्हालाच मतदान करतील अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे. जगन्नाथ अभयंकर हे मुंबई शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार असून त्यांच्या दीर्घकाळातील कार्यामुळे त्यांना शिक्षकांचा पाठिंबा मिळेल अशी आशा त्यांनी या पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. बघूयात ते यावेळी काय म्हणाले.
काय, आम्ही सगळे उत्साही आहोत. आम्हाला खात्री आहे की आमचा विजय होईल. आम्ही ज्या पद्धतीने प्रयत्न केले, ज्या पद्धतीने मागच्या 2 वर्षापासून सर्व शाळांच्या संपर्कात होतो, शिक्षकांच्या संपर्कात होतो, त्यांची कामं गेल्या 17-18 वर्षापासून आम्ही सातत्याने करतो आहोत. त्यामुळे शिक्षक मतदारसंघामध्ये आमचे हे शिक्षक आम्हाला मतदान करतील अशा प्रकारची खात्री आम्हाला आहे आणि त्यामुळे विजय होईल.